हाय गाईस, तर आज तुम्ही बघू शकता माझ्या मित्राचा बर्थडे आहे, म्हणून कपडे वपडे घातले चांगले. आता त्याचा बर्थडे करणार आहोत आम्ही मित्रांनो. आता त्याचा त्याचा आता आम्ही बर्थडे करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता बर्थडेसाठी सगळे रेडी झालेले आहेत, सगळे स्प्रे वगैरे घेऊन झालेले आहे, केक बिक घेऊन झालेला आहे, केक बिक घेऊन झालेला आहे गाईज.
ए गप नाही,
बघा याचा बर्थडे आहे.
केक वरचं नाव, केक वरचं नाव.
पायनॅपलचा.
केक अरे नाव नाव मुंगी होता, मुंगी
ए गप.
काय यार, हॅपी बर्थडे बोला.
नाव होता गाईज. गाईज आता केक कापणार आहोत आता आपण.
ए चले चल चल, let's go.
नाही, चला आता भावाचा बर्थडे मी चालू करतोय.
व्हिडिओ करू ना. थांब ए, थांब.
नाही माझी नंतर
गाईज आता आम्ही बर्थडे चालू करणार आहोत, बर्थडे सुरू करणार. तर बघूया, पाहूया. हा बघा आमचा ग्रुपचा अध्यक्ष,
अमय अमन परत
मी तुमचा उपाध्यक्ष.
ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा गाईज.
माझं पण सांगा.
मी तुमचा बाबा आहे.
निकनेम
ए चले.
चला काही चालू करते आहोत.
चला आता गाईज, आता बर्थडे सुरू होणार आहेत, लगेच सेलिब्रेट करणार आता आम्ही.
चला या भाई,
चल.
वर दाखव, वर वर
हो
चला.
खूप होते माहिती आहे का तुला?
हो हो
हॅपी
ए चला, चालू करा,
हो
चालू करा.
हॅपी बर्थडे.
Five four three
One two three start.
Happy birthday to you.
Happy birthday to happy birthday dear.
Hey birthday celebrate झाला
गप थांब. लाव.
गाईज. बर्थडे बॉयला बघा गाईज, बर्थडे बॉयला बघा, बर्थडे
थांब, डोळे बंद कर, डोळे बंद कर.
गाईज. आमचा केक बघा.
त्यामुळे रुमाल आहे काय?
नाही रुमाल नाही आणलाय.
चाटाला पुसतो.
चलो let's go.
या उचल उचल कोणतं.
नाही घेत तुला.
ए तू हात घालू नको, थांब.
गाईज, मला आता केक दिली नाही, मी खाऊया.
अरे ये चांदे.
नाही उडाला अरे, नाही उडवला रे.
केक मजा मजा.
या घे चल.
श्रीण्या पवार लागलेली आहे.
ये,
हागला बघ, हागला हागला.
ए हा उचल उचल चल. अरे आई, ए अमन अमन घेतलास?
हे उचल आणि नाही
सो नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो परत एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आप आपला भरपूर दिवसांनी व्लॉग येतो, तर काय कारणामुळे नाही जमलं. तर आज जातोय फनफेअरला. आता बड्डे वगैरे झाला मित्राचा, आता आम्ही जातोय फनफेअरला. तुम्हाला दाखवतो चिपळूणमध्ये आपला फनफेअर लागलाय, तुम्हाला दाखवतो तिकडे. कंटिन्यू बघा आणि सबस्क्राईब करा.
हाय गाईज, आता आम्ही सगळे मित्र फनफेअरला जाणार आहोत. तर बघू शकता आमचा आम्ही कोकणचे ओरिजिनल. आता आम्ही फनफेअरला जाणार आहोत. आता आमचे पाचशे पण मित्र बघा ते गाडीवर आहेत, काय बघू शकता ते गाडीवर आहेत. आता आम्ही मस्तपैकी फनफेअरला जाऊ, तेव्हा मला पुढचं काय ते पुढे दाखवू फनफेअरची शूटिंग. आता काय आम्ही फनफेअरला जात आहोत. जुना भैरी मंदिर आहे तिथं फनफेअर लागलंय.
बांधारेश्वर रोड.
तुम्ही बघू शकता गाडीचा उजेड आहे, बाकी कुठं काय उजेडच नाही. बघा काय गाईज तुम्ही, एक गाडी आली पूर्ण. गाईज तुम्ही बघा, बाकी काय उजेडच नाही, पूर्ण काळोख आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण काळोख, पूर्ण काळोख आहे गाईज. आता पाठी पण गाडी आहे ती आमची, आम्ही दोन या रस्त्यावर आता तरी आम्ही आमची दोघं दोनच गाडी आहे. हॉर्न बिन मारते काय दिसणार नाही, पूर्ण काळोख आहे गाईज. गाईज आता आम्ही रेल्वे स्टेशनला आलेलो आहे, चिपळूणचा रेल्वे स्टेशन रेल्वे स्टेशनला आलेलो आहे गाईज आम्ही आता. गाईज हा बघा railway station, झाड आहे Chiplun railway station guys.
Chiplun railway station.
Guys हो तीच आहे.
आई शपथ.
सकाळची अकरा वाजता गाईज ही ट्रेन, मेमो ट्रेन म्हणजे सकाळी दहा अकरा दहा का दहा की अकराच्या दरम्यान चालू होते
अरे रोजसाठी केली नाही वाटतं ती.
ही आता डेली गाईज. हे बघा हो त्या साईडलाच बंद असेल रिक्षा स्टँड गाडी वगैरे.
अरे पण ह्या साईडला कशी काय लावली? रस्ता नाही चालू आहे ना. अरे ह्या साईडला रस्ता नाही चालू आहे. जाऊन येऊया काय मेमो मधून? हा
जाऊन नंतर येऊ आपण, नंतर जाऊया व्हिडिओ शूट
नाही तोपर्यंत जाय.
आता आम्ही गांधेश्वरच्या ब्रिजवर पोचलेलो आहे, तुम्हाला दाखवतो आता.
कधी पोहोचलो
बघा गांधेश्वरचा काय ब्रिज आहे हा. तिथं माणसं आहेत, कपल्स आहेत गाईज इथं. काय टोल नाका आला काय तुम्हाला आता चिपळूणचा टोल नाका दाखवतो गाईज.
टोल नाका आला, टोल नाका. वर टोल नाक्यावर
इथं थांबायच पडतो गाईज. बघा हा हा टोल नाका. हे बघा हे तर डेंजर आहे त्याचे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
मध्ये आलाय. हाय गाईज, आता आम्ही चिपळूणच्या चौपाटीवरनं जाणार आहोत फनफेअरला. तुम्हाला चौपाटी दाखवतो चिपळूणची, चौपाटी दाखवतो काय तुम्हाला आता चिपळूणची. काय बघा ही चौपाटी इथून स्टार्ट होते काय.
फनफेअर मध्ये इथे आले ते सगळे
बघा काय ही चौपाटी आहे, संपली चौपाटी आहे. काय तुम्हाला आता स्विमिंग पूल दाखवतो, स्विमिंग बंद आहे, बाहेरच दाखवतो काय तुम्हाला स्विमिंग पूल. काय बघा स्विमिंग पूल आहे, बंद आहे काय दाखवलेलं असतं कधीतरी.
चालू आहे, चालू आहे, नाही बंद आहे.
काय कधी कधी मित्र मित्र येऊ स्विमिंग पूलला तेव्हा दाखवतो काय तुम्हाला.
घेऊया मित्रांनो.
बघा
आता शिवाजी महाराजांचं आपण स्मारक बघूया.
काय आता आपण शिवाजी महाराजांची मूर्ती बघूया, दर्शन घ्या, आम्ही पण घेतो तुम्ही पण घ्या काहीच.
ही बघा ही मूर्ती. Guys come to Funfair.
ती नाही एवढी
काय आता लवकरच फनफेअरला पोहोचू. एक मिनिटात तुम्हाला दाखवतो असे. गाईज बघा बाहेर नाही व्ह्यू दाखवतो फनफेअरचा. गाईज बघा आकाश पाळणा.
माय गॉड,
गाईज बघा आता आतनं गे आतमध्ये गेले. गाईज आतमध्ये गेल्यावर अजून काय काय तुम्हाला दाखवायचं, थांबा जरा, आता तुम्हाला दाखवतो पुढं.
गर्दी नाही रे इथं जास्त.
गाईज जास्त काही गर्दी दिसत नाही.
मित्रांनो आता आम्ही एंटर केलंय फनफेअर. तिथे दिले तिकीट आणि इथं सगळे आता निघालोय आणि आता जाऊया आतमध्ये.
तिकीट बघा तिकीट. हा हा ही फेवरेट जागा.
ही सगळ्यांची फेवरेट जागा, तर खाऊन सगळे जातात. काय कामाचे हे नंतर येऊया चला.
मोहम्मद डान्स करून दाखवणार आहेस काय? मोहम्मद डान्स करून दाखवणार आहेस काय? कर नाही. जनरल आपण आज सेकंड लकी ड्रॉ ओपन करत आहोत.
मोटरला
रोहन चौधरी यांच्याकडनं हे गिफ्ट हॅम्पर आलेलं आहे. ओके, अजून एक मिनिटाचा आपण कालावधी घेतोय, त्यानंतर आपण गिफ्ट हॅम्पर ओपन करतोय. तोपर्यंत शांत बीट बॉक्सिंग आपण ऐकूया. शांत बीट बॉक्सिंग करतोय. तर माझं नाव महेश पवार, मी स्टेपल डान्स अकॅडमीचा ओनर. ही माझी स्टुडंट आहे
बघितलं घेणार तर नाही, फक्त ही जाऊन येणार तिथे.
स्वरांजली.
ओमकार आयटम नाही घेणार. ओमकार
ओके, आणि आता
घेतो घेतो, माझी आयटम नाही, नाही तर मी घेतलं असतं.
आयटम नाही घेणार. काय आयटम असं नाही बोलतोस,
बीट बॉक्सिंग आहे, दुबई ठाण्याला रॅपिंग बीट बॉक्सिंग कोर्स करत आहे, तर त्यांच्यासोबत आपण
हे घेतोस काय?
बघितलं फक्त तिथे विचारून आले, कवर घेतली तर नाही वाटलेलंच मला, म्हणून मी व्हिडिओ चालू केली. हे घेणार तर नाही, फक्त विचारून येणार. अमन, अमन तुला कुठली पाहिजे याच्यातली? कुठली पाहिजे सांग.
हा स्कॉर्पिओ आहे, स्कॉर्पिओ.
<laughs> याच्यात स्कॉर्पिओ नाही,
त्या गाडीमध्ये स्कॉर्पिओ आहे मला.
<laughs> J C B. And this is food stalls.
Guys तर तुम्ही बघू शकता आता आम्ही फनफेअरला फिरतोय आणि पहिला नियम म्हणजे इथला फिरता तर फिरता पण आधी बघा गाईज इथे फोटो मेन असतो. फोटोशूट चालू आहे गाईज आता, फोटोशूट. आता पाठी आकाश पाळणा आहे म्हणून फोटो चांगले येते आता काही.
तर मित्रांनो आज एवढी काय खास गर्दी नाही, त्यामुळे ते काय म्हणतो.
मित्रांनो पाऊस आल्यामुळे फनफेअर थांबला आहे. आम्ही आता इथे एका छताखाली थांबलेलो आहोत.
फक्त आम्ही पाच जण थांबले, बाकीचे तिथे चालू आहेत.
कारण आम्ही साधी माणसं नाही, एकदम अशी प्रोफेशनल आणि एकदम
प्रोफेशनल V I P style.
Control, control.
हा ते इथे ना तो कॉर्नरला ना.
डान्स भारी करत होते नाही?
काहीच गर्दी नसल्यामुळे आज लवकर संपलोय. आता आपण निघूया.
काहीच काय मजा नाही आली.
तर जाऊया आपण काहीतरी खायला.
काहीच काय मजा नाही आली. मूड ऑफ झाला. आता खायला जातोय बघू. ओमकार आता आमचा शॉर्मा खाणार आहे.
हो
फिर कौन सी साइड वाला? ये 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 पचास और ये तीस.
ये ये वाला
हाँ तीस
पकड़े हाथ में चालीस वाला है.
ये
काय लिहिलंय का इथं?
तीस ये ये वाला ये वाला दे दो. काहीच बघा आम्ही आयटमसाठी घेतोय आणि आम्ही स्वतःलाच काय घेत नाही.
पैसे आहेत काय?
ही कॉमन कवर मधले पैसे का
भाईने घेतला ना त्याच्या स्पेशल व्यक्तीसाठी. लागला.
नाही मी तीच घेणार होतो.
तर मित्रांनो आता आम्ही निघालोय तरी आणि पावसाची हजेरी लागलेली आहे दरवेळीप्रमाणे. आता आम्ही जातोय चायनीजला, कारण भूक लागली फिरून. गर्दी नव्हती त्यामुळे कंटाळा आला.
काय ती काय मजा नाही.
पण आम्ही फनफेअरमध्ये काय खाल्लं ना म्हणून आता डायरेक्ट जातोय चायनीजला. तर भेटू डायरेक्ट चायनीजला. Company bridge. Oh my God,
वेदांत वीस झाला. हे बघ इथे, हे बघ इथं,
काय ते काय
हे बघ इथं पन्नास हजार. बघा आम्ही चायनीज आलोय.
आता आम्ही खातोय टाइमपास.
टाइमपास दिला नाही, फक्त कोबी गायब.
राईस संपलाय, आता फक्त नूडल्स आहेत, ते नूडल्स ऑर्डर केले, आता येतात नूडल्स.
टाइमपास मध्ये कोबी गायब आहे.
आणि टाइमपासमध्ये गोबी नाही.
जरा चांगलं पाल्याची भाजी
आता गोळे खाईल.
तर मित्रांनो, अर्ध्या तासानंतर आता
आम्ही गेम खेळतोय बघा, गेम खेळतोय गाईस.
नूडल्स आले, अर्ध्या तास खेळत होतो. हे आलंय, तिघांचे आले, अजून दोघांचे राहिलेत. आता ते कधी येईल तेव्हा बघू. तोपर्यंत आम्ही आता खातो.
आज रेसिंग चालू आहे. पहिलं पहिलं कोण खाय?
हा म्हणजे झालं खाऊन, कारण ते दोघात पार्टिसिपेंट पार्टिसिपेशन केली त्यामुळे. आता हे बघा.
ए तिखट लागणार रे पहिल्यांदा.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो घरी. आता मापातल्या ब्रिजवर आहात. तर आता हा ब्लॉग एंड करतोय. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना परत एकदा.
स्लो चालव ना, स्लो चालव ना.